पुण्याच्या चाकण औद्योगिक क्षेत्रामध्ये विस्तार झपाट्यानं झालाय. मात्र या क्षेत्रातनं जाणाऱ्या औद्योगिक महामार्गाला अनेक खड्डे पडले. यामुळे या महामार्गावर वारंवार वाहतूक कोंडी होतीये. या वाहतूक कोंडीतनं प्रवास करावा लागत असल्यामुळे प्रवासी, कामगार आणि स्थानिक त्रस्त आहेत. पुणे नाशिक आणि तळेगाव चाकण शिक्रापूर मार्गावर वाहतूक कोंडीचं वास्तव ड्रोन कॅमेऱ्यातून टिपण्यात आलेलं आहे. त्याचीच ही काही दृश्य Pudhari Newsच्या प्रेक्षकांसाठी. यानंतर एका अपघाताची बातमी आहे पुण्याहून. पुण्यामध्ये खड्ड्यात रिक्षा अडकल्यामुळे ती पलटी झाली आणि या अपघातामध्ये चालक गंभीर जखमी झालाय. चाकणमध्ये खड्ड्यात पाणी साचलं होतं आणि अंदाज न आल्यामुळे हा अपघात झाल्याचं समजतंय. रिक्षा पलटी होतानाची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. महामार्गावरील खड्डा बुजवण्याची मागणी वाहन चालकांकडून केली जाते. कशा प्रकारे ही रिक्षा रस्त्याने जात असताना या खड्ड्यामध्ये रिक्षाचं चाक गेलं आणि त्यानंतर ही रिक्षा पलटी झाली. पाणी भरलेल्या रस्त्यांवर कुठे खड्डा आहे हे समजत नाही आणि तो खड्डा किती खोल आहे याचा अंदाज अनेकदा वाहन चालकांना येत नाही. त्याचंच हे उदाहरण. या खड्ड्यात अडकून चाक गेल्यामुळे ही रिक्षा काही क्षणात पलटी झाली.